निवडणुकीनंतर पवार कुटुंबातील संबंध सुधारू शकतात, सुनेत्रा पवार यांनी सूचक वक्तव्य केल्याचं पाहायला मिळतंय. बारामतीमधलं हे सूचक वक्तव्य आहे. निवडणुकीच्या काळात टीका टिप्पणी होत असते, मात्र सुनेत्रा पवार यांनी हे सूचक विधान केल्याचं पाहायला मिळतंय. निवडणुकीनंतर पवार कुटुंबातले संबंध सुधारू शकतात असं हे मोठं विधान सुनेत्रा पवार यांच्याकडनं पाहायला मिळतंय. यांनी हे वक्तव्य केलंय. अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे सध्या आपल्या संपर्कात आहेत. अरुण, काय नेमकं हे विधान केलंय सुनेत्रा पवार यांनी?
निवडणुकीच्या काळामध्ये पवार कुटुंबियांमध्ये कशा पद्धतीनं वाद रंगला हे आपण पाहतो आहोत. अगदी शरद पवारांनी सुनेत्रा पवार यांचा उल्लेख बाहेरून आलेल्या पवार असा हा केल्यानंतर तो वाद किती टोकाला गेला हे स्पष्ट झालंय. आणि अशा या सगळ्या पार्श्वभूमीवरती पवार कुटुंबियांमधले संबंध हे पुढच्या काळामध्ये म्हणजे निवडणूक झाल्यानंतर पुन्हा सुधारू शकतील का, ते सगळे एकत्र येऊ शकतील का, असं जेव्हा सुनेत्रा पवार यांना विचारण्यात आलं त्यावेळी त्यांनी त्याबाबत सकारात्मकता दर्शवली. निवडणूक ही निवडणुकीपुरती असते, निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप हे होत असतात, मात्र त्यानंतर पुढे निवडणूक संपल्यानंतर कुटुंबातले संबंध निश्चितपणे सुधारू शकतात आणि सगळे लोक पुन्हा पहिल्यासारखे एकत्र येऊ शकतात असा आशावाद त्यांनी या ठिकाणी व्यक्त केला आहे.
धन्यवाद अरुण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.